घरातील सर्व भाज्या संपलेल्या आहेत आणि भाजीला काय बनवावं हे सुचत नसेल तरीही भन्नाट चवीची आमटी एकदा नक्की ट्राय करा. एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील अशा प्रकारची टेस्टी आमटी बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणी करता मी दोन पळे इतकं तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुलली की यामध्ये पाव चमचा जिरे घातलेला आहे. जिरे मोहरी अगदी छान असं फुललं की काही कढीपत्त्याची पानं घालूयात. त्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. आता हा कांदा देखील आपल्याला अगदी छान असा तांबूस रंगावरती या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की यामध्ये एक चमचा इतकी आलं आणि लसणाची पेस्ट घालूयात. आलं लसूण देखील या फोडणीमध्ये कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. आलं लसणाच्या पेस्टमध्ये लसूण थोडासा आल्यापेक्षा जास्त वापरलेला आहे. आलं लसूण देखील अगदी छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा लाल रंगाचा टोमॅटो अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो घालूयात. टोमॅटो देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. हा टोमॅटो आपल्याला साधारणपणे तीन ते चार मिनिटांसाठी या फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा. टोमॅटो अगदी छान असा मऊसर होतो, हे पहा या पद्धतीने. त्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर इतका हिंग घातलेला आहे. सोबतच पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिर्च पावडर घातली, दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला. हे सर्व एकत्रित असं मिक्स करून घेऊयात. कांदा लसूण मसाला नसेल तर ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट वापरलं तरी देखील चालू शकतं. सुके मसाले फोडणीमध्ये घातल्यानंतर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी तीन चमचे इतकं बेसन पीठ घालणार आहे. या चमच्याने मोजून हे बेसन पीठ घेतलेलं आहे. पोहे खाण्याचा थोडासा मोठ्या साईजचा हा चमचा आहे, यानेच हे बेसन पीठ मी मोजून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या आमटीमध्ये मी फक्त तीन चमचे इतक्या बेसन पिठाचा वापर केलेला आहे. जास्त बेसन पीठ घेतलं तर आमटी आपली जास्तच घट्ट होऊ शकते किंवा तुम्हाला आमटी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही बेसन पिठाचा वापर करा. कच्चंच बेसन पीठ घेतलेलं होतं त्यामुळे आपल्याला ते फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत या फोडणीचा खमंग सुगंध येत नाही तोपर्यंत आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची. त्यामुळे यामधलं बेसन पीठ आहे ते छान असं भाजलं जातं. अशा पद्धतीने हे सर्व मसाले अगदी व्यवस्थित असे भाजलेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा याला मिक्स करूयात. इथं आपली मस्त अशी फोडणी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये मी मिक्सरचं भांडं विसून साधारणपणे एक वाटी इतकं पाणी घालते.
पाणी घातल्यानंतर आपल्याला ही फोडणी व्यवस्थित अशी एकदा मिक्स करायची आहे. फोडणीमधले सर्व मसाले थोडेसे चिकटसर होतात, कारण आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर केलेला आहे. पळीच्या मदतीने आपल्याला यामधल्या संपूर्ण गुठळ्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. फोडणीमध्ये घातलेलं पीठ व्यवस्थित भाजलं असेल तर यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. पळीने अशा पद्धतीने थोड्या वेळासाठी फेटलं की हे व्यवस्थित असं प्लेन होतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. आमटी किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. आमटी अजून शिजायची आहे, त्यानंतर आमटी थोडीशी दाटसर होणार आहे, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती ही आमटी मी बनवली. चवीकरता मीठ घालते. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी घातल्यानंतर गॅस थोडासा फुल करून या आमटीला एक छान अशी दणकून उकळी काढायची आहे. आमटी उकळत असताना अधूनमधून ओतू जाते, त्यामुळे आपल्याला याला अधूनमधून हलवायचं आहे. आता जर ही आमटी थोडीशी पातळ वाटत असेल तर शिजल्यानंतर ती आणखीन घट्ट होते. थोड्या वेळासाठी ही आमटी मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर या इथं तुम्ही बघू शकता या आमटीला रंग काही सुंदर आलेला आहे. या आमटीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची आपली टेस्टी बेसनची आमटी बनवून तयार झालेली आहे. शिजल्यानंतर यामध्ये घातलेल्या बेसन पिठामुळे या आमटीला अगदी छान असं बाइंडिंग येतं आणि अशा पद्धतीने बघू शकता आमटीला अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि ही आमटी एकदा मिक्स करून घेते. सर्व करण्यासाठी आमटी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर अगदी परफेक्ट अशी भन्नाट चवीची बेसनची आमटी बनवून तयार झालेली आहे. पावसाळ्यामध्ये अशी ही खमंग वाफळती बेसनची आमटी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता. चवीला खूप छान लागते. आवडत असल्यास तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत देखील खाऊ शकता. अशी ही भन्नाट चवीची बेसनची आमटी तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडं जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.